नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या The Shubh Bol या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. देशातील सर्वात मोठी आणि विश्वासार्ह बँक म्हणजे state bank of India S B I. सरकारी योजनांचे फायदे असोत, लोन घ्यायचं असो किंवा सुरक्षित गुंतवणूक करायची असो, एस बी आयमध्ये अकाउंट असणं खूप गरजेचं असतं. पण हे अकाउंट उघडायचं कसं? यासाठी बँकेत जावं लागतं की घरी बसून करता येतं? कोणते कागदपत्र लागतात? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एस बी आयमध्ये बचत खाते म्हणजेच सेव्हिंग्ज अकाउंट उघडण्याच्या दोन सोप्या पद्धती, ऑनलाईन आणि ऑफलाईन, अगदी स्टेप बाय स्टेप समजून सांगणार आहे. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, एस बी आयमध्ये खाते उघडण्यासाठी सर्वात आधी आपण बघूया कोणती कागदपत्रे लागतात आणि पात्रता काय आहे. पहिली पात्रता आहे, तुम्ही भारतीय नागरिक असले पाहिजे. त्यानंतर तुमचे वय अठरा वर्षांपेक्षा जास्त असावे आणि जर तुम्ही अल्पवयीन असाल तर अल्पवयीन मुलांसाठी पालक किंवा कायदेशीर पालक खाते उघडू शकतात. आता पाहूया आवश्यक कागदपत्रे. यापैकी मूळ कागदपत्रे आणि त्यांच्या फोटोकॉपी जवळ ठेवा. पहिलं म्हणजे तुमच्या ओळखीचा पुरावा, proof of identity, PAN card असणे बंधनकारक आहे. त्यानंतर तुमचा प्रूफ ऑफ ॲड्रेस, पत्त्याचा पुरावा, ज्यामध्ये आधार कार्ड किंवा मतदान कार्ड म्हणजेच वोटर I D किंवा ड्रायव्हिंग लायसन्स या तिन्हीपैकी काहीही चालेल. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे दोन तुमचे नवीन म्हणजे लेटेस्टमधले पासपोर्ट आकाराचे फोटो. आणि जर तुम्ही ऑनलाईन प्रक्रिया करणार असाल तर ऑनलाईन प्रक्रियेसाठी डिजिटल कॉपी स्कॅन आवश्यक असणं गरजेचं आहे. मंडळी, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे ऑनलाईन प्रक्रियेसाठी पॅन कार्ड आणि आधार कार्ड एकमेकांना लिंक असणं आवश्यक आहे. आता बघूया सर्वात सोपी आणि घरी बसून खातं उघडण्याची पद्धत. एस बी I YONO ॲपचा वापर करून ही प्रक्रिया व्हिडिओ के वाय सी सह पूर्णपणे डिजिटल आहे. या प्रक्रियेला इन्स्टा प्लस सेव्हिंग अकाउंट म्हणतात. यामध्ये स्टेप वन अशी आहे की तुमच्या स्मार्टफोनमधील प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवर जा, YONO S B I app शोधा आणि तो डाउनलोड करा. स्टेप टू मध्ये ॲप उघडा, तुम्हाला new to S B I हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. ओपन सेव्हिंग्ज अकाउंट निवडा. येथे तुम्हाला दोन पर्याय दिसतील. पहिला विदाऊट ब्रँच व्हिजिट आणि दुसरा विथ ब्रँच व्हिजिट, म्हणजे शाखेला भेट न देता आणि शाखेला भेट देऊन. तुम्ही तुम्ही विदाऊट ब्रांच व्हिजिट निवडा, कारण सध्याला आपण घरी बसून खातं कसं काढायचं ते अगोदर पाहून घेऊया. नंतर इन्स्टा प्लस सेव्हिंग्ज अकाउंट निवडून सबमिटवर क्लिक करा आणि त्यानंतर स्टार्ट न्यूवर क्लिक करा. आता स्टेप तीन मध्ये तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाका. सेट केलेला पासवर्ड टाका. हा पासवर्ड तुम्हाला पुन्हा लॉग इन करण्यासाठी उपयोगी ठरेल. तुमच्या मोबाईलवर आलेला O T P one time password टाकून व्हेरीफाय करा.
आता स्टेप फोरमध्ये येथे तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्डचा नंबर टाकावा लागेल. टर्म्स अँड कंडिशन्स म्हणजेच अटी आणि शर्ती वाचून टिक करा आणि नेक्स्टवर क्लिक करा. तुमच्या आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी टाका. यानंतर तुमचे आधार कार्डवरील संपूर्ण वैयक्तिक माहिती स्क्रीनवर आपोआप दिसेल. आता स्टेप पाच मध्ये तुम्हाला तुमची शैक्षणिक पात्रता म्हणजेच क्वालिफिकेशन, त्यानंतर नोकरीचा प्रकार ऑक्युपेशन आणि वार्षिक उत्पन्न ॲन्युअल इन्कम आणि धर्म रिलिजन आणि तुमची कॅटेगरी जात यांसारखी माहिती भरावी लागेल. तुम्ही नामांकन म्हणजेच नॉमिनी कोणाला ठेवू इच्छिता त्याचे नाव आणि पत्ता भरा आणि हे लक्षात घ्या की नॉमिनी भरणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्टेप सहामध्ये तुम्ही ज्या शाखेत खाते उघडू इच्छिता ती एस बी आय शाखा निवडा. तुम्ही शहराचे नाव किंवा शाखेचा कोड टाकून शाखा शोधू शकता. स्टेप सातमध्ये मंडळी सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ के वाय सी पूर्ण करावी लागेल. स्क्रीनवर स्टार्ट व्हिडिओ के वाय सीचा पर्याय येईल, त्यावर क्लिक करून तुम्ही एस बी आय अधिकाऱ्यांसोबत व्हिडिओ कॉलवर जोडले जाल. व्हिडिओ कॉल दरम्यान तुम्हाला तुमचे मूळ पॅन कार्ड आणि आधार कार्ड दाखवावे लागेल. या ठिकाणी लक्ष द्या की व्हिडिओ कॉलसाठी चांगली इंटरनेट कनेक्टिव्हिटी आणि पुरेसा प्रकाश असणे आवश्यक आहे. आता ऑनलाईन अकाउंट काढण्याची शेवटची आणि आठवी स्टेप म्हणजे व्हिडिओ के वाय सी यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर तुमचे खाते काही तासात किंवा एका दिवसात सक्रिय केले जाईल. खात्याचा नंबर आणि इतर तपशील तुम्हाला ईमेलवर किंवा योनो ॲपमध्ये मिळतील. काही दिवसातच तुमचे welcome kit, ज्यात A T M card, chequebook आणि पासबुक असेल, तुमच्या पत्त्यावर पोस्टाने येईल. मित्रांनो, पाहिलं किती सोपं होतं? घरी बसून बँकेत न जाता फक्त पंधरा मिनिटात तुम्ही एस बी आयमध्ये खातं उघडू शकता. तर भावांनो, आत्ता पाहूया पद्धत दुसरी, ऑफलाईन खातं कसं उघडायचं. जर तुम्हाला ऑनलाईन प्रक्रिया करायची नसेल किंवा तुम्ही व्हिडिओ के वाय सी करण्यास सोयीस्कर नसाल तर तुम्ही बँक शाखेत जाऊन देखील खातं उघडू शकता. यामध्ये पहिली स्टेप आहे, तुम्हाला जवळच्या एस बी आय शाखेत जाण्यापूर्वी वरती सांगितलेले सर्व आवश्यक कागदपत्रे जसं की आधार, पॅन आणि तुमचे दोन फोटो सोबत ठेवा. स्टेप दोन मध्ये बँकेच्या अकाउंटवरून बचत खाते उघडण्याचा अर्ज, सेव्हिंग्ज अकाउंट ओपनिंग फॉर्म घ्या. फॉर्ममध्ये विचारलेली सर्व माहिती, नाव, पत्ता, संपर्क तपशील, नॉमिनी तपशील अचूक भरा. तुम्ही निवडलेल्या खात्याच्या प्रकारानुसार, उदाहरणार्थ नियमित बचत खाते, फॉर्ममध्ये योग्य ठिकाणी सही करा. स्टेप तीन मध्ये तुम्ही भरलेला फॉर्म आणि आयडेंटिटीचे जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत त्यावरती स्वतःची स्वाक्षरी करत म्हणजे सेल्फ अटेस्टेड सोबत जोडा. तुमचे पॅन कार्ड जोडण्यास विसरू नका. तुमचे दोन पासपोर्ट आकाराचे फोटो फॉर्मवर चिटकवा. हे सर्व कागदपत्रे बँकेच्या कर्मचाऱ्यांकडे जमा करा. स्टेपमध्ये बँक अधिकारी तुमच्या कागदपत्रांची मूळ कागदपत्रांशी पडताळणी करेल म्हणजेच व्हेरीफाय करेल. यावेळी तुम्हाला ओळखीचा पुरावा म्हणून मूळ आधार किंवा पॅन कार्ड दाखवावे लागेल. आणि आता मित्रांनो, पाचव्या स्टेपमध्ये काही प्रकारच्या खात्यांसाठी तुम्हाला किमान रक्कम म्हणजेच मिनिमम बॅलन्स सुरुवातीला जमा करावं लागेल.
तुम्ही निवडलेल्या खात्याच्या नियमांनुसार आवश्यक असलेली रक्कम जमा करा आणि स्टेप सहामध्ये तुमची सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यावर बँक तुम्हाला पासबुक देईल. तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला मिळेल आणि खातं सक्रिय होऊन जाईल. तुमचं ए टी एम कार्ड आणि चेकबुक काही दिवसात पोस्टाने तुमच्या पत्त्यावर येईल. त्यावेळी खाते उघडताना या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, ज्यामध्ये की नॉमिनी फॉर्ममध्ये नॉमिनीचे नाव आणि तपशील भरणे कधीही विसरू नका. तुमच्या पश्चात तुमच्या कष्टाचे पैसे नॉमिनीला सहज मिळतील. माहिती अचूक भरा, जेणेकरून फॉर्ममध्ये किंवा ऑनलाईन ॲपमध्ये कोणतीही माहिती चुकीची भरू नका. तुमची माहिती आधार आणि पॅन कार्डशी जुळायला हवी. खाते उघडल्यानंतर लगेच योनो ॲपमध्ये लॉग इन करा. या ॲपद्वारे तुम्ही घरबसल्या सर्व बँकिंग सेवांचा लाभ घेऊ शकाल. एस बी आय खात्याचे काही फायदे पाहूया. इंटरनेट बँकिंग आणि मोबाईल बँकिंग सुविधा, त्यानंतर डेबिट कार्ड आणि चेकबुक सुविधा, त्यानंतर विविध प्रकारचे लोन जसे की होम लोन, पर्सनल लोन इत्यादी, त्यानंतर सरकारी योजनेचा थेट लाभ म्हणजेच direct benefit transfer D B T थेट तुमच्या खात्यात मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही एस बी आयमध्ये तुमचे बचत खाते सहजपणे उघडू शकता, मग ते ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन. दोन्ही पद्धती मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही एस बी आयमध्ये खातं उघडणं सोपं जाईल. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.